नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर मित्रांनो बघा, आपल्याला जर कुठलाही काहीही जीवनावश्यक गरजू म्हटलं तर पैसा हा खूप महत्त्वाचा आहे. पैशाशिवाय कुठलंही काम होत नाही. मग तो पैसाच पैसा आपल्या जीवनामध्ये सगळ्या गोष्टीला मॅटर करतो. मग कुठलंही काहीही असो, आपलं अन्न, वस्त्र, निवारा, माणसाची प्रत्येक गरज ही पैशाकडूनच भागत असते. आणि जर आपल्याकडे पैसाच नसेल तर आपल्या जीवन जगण्याला काय अर्थ आहे? आपल्याकडे हात, पाय, डोकं, डोळे, नाक, तोंड सगळं काय आहे, देवानी आपल्याला अगदी फ्रीमध्ये दिलेलं आहे. मग त्याचाच वापर जर आपण कुठेतरी चांगल्या आणि आपल्या जीवन जगण्याला करत नसेल तर मग आपल्याला काहीच त्या जीवनाला आपल्या अर्थ नाही. मग आपल्याला जर असं जीवनामध्ये काही ना काही करायचं असेल तर त्याच्यासाठी पैसा कमवणं हे खूप महत्त्वाचं आहे. जर माणसाला पैसाच कमवायची जर अक्कलच नसेल तर मग त्याच्या त्या अशा व्यक्तीला जीवनामध्ये काहीच महत्त्व नसतं. आणि जर आपलं शिक्षण झालेलं असेल आणि शिक्षण करूनही आपण फक्त घरातच बसलेलो असेल तर त्याच्यामध्येही आपला काहीही उपयोग नाही. मग त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे? बघा, तुम्ही शिकलेले आहात, तुम्हाला सगळं येत आहे, पण कुठे ना कुठेतरी तुम्हाला असं म्हणजे कुठेतरी तुम्हाला मार्गदर्शन करणं खूप क कमी पडत आहे. त्याच्यामुळे तुम्हाला नेमकं काय करावं आणि काय नाही करावं ही कळत नाही आहे. पण त्याच्यासाठीच मी आज तुमच्यासाठी स्पेशल आजचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे की पैसा कसा कमवायचा आणि आपण त्याच्यासाठी आपले जीवन कसे जगायचे. बघा, पैसा कमवणं हे दुसरं तिसरं कोणाच्याच हातात नाही, हे फक्त आणि फक्त आपल्याच हातामध्ये आहे. आपलं जीवन आहे, आपल्याला एकट्यालाच जगायचं आहे आणि त्याच्यामुळे पैसाही आपल्याला एकट्यालाच कमवायचा आहे. तो आपल्याला कुठे खर्च करायचा आणि कुठे नाही खर्च करायचा तो शेवटी आपला प्रश्न आहे. तर मित्रांनो, जर आपलं शिक्षण झालेलं आहे, आपण घरात बसलेलो आहे आणि आपल्याला काय करावं ते कळत नाही आहे, पार्ट टाईम काय करावं ते कळत नाही आहे, खूप सारा वेळ तुमच्याकडे आहे, तर त्याच्यासाठी आपल्याकडे एकच मार्ग आहे, सोशल मीडिया digital marketing. जर तुम्ही ऑनलाईन सोशल मीडियावरती तुमचं स्वतःचं digital marketing करत असाल तर तुम्हाला पैशाची कुठेच कमी पडणार नाही भविष्यामध्ये आणि आपल्या आयुष्यामध्ये. फक्त आणि फक्त आपण आपल्या करिअरवरती आणि आपल्या कामावरतीच फोकस करत राहिलं तर आपल्याला जीवनामध्ये नक्कीच एक ना एक दिवस आपलं नशीब साथ देईल. आपण नेहमी नशिबाला दोष देत असतो मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नशिबाला दोष कधीच द्यायचा नसतो. नशीब हे आपल्या अगोदर नाही जन्मलेलं, आपण अगोदर जन्मलो, नंतर आपण नशीब घेऊन आलो. मग नशिबाला घडवणं हे फक्त आणि फक्त आपल्या हातामध्ये. मग त्याला कसं घडवायचं आणि त्याला काय करायचं हे आपण ठरवूया.
तर मित्रांनो, जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पैसा कमवायचा असेल तर आपल्याकडे काही प्लॅटफॉर्म आहे, इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब हे प्लॅटफॉर्म तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे हे काय काम करतात आणि त्याच्या माध्यमातून आपण कसा पैसा कमवायचा. तर बघा, आपल्याला जर कुठलंही काम येत असेल, जे ज्या कामाची आवड असेल, ज्या व्यवसायाची आवड असेल, तो व्यवसाय जर तुम्ही डिजिटल पद्धतीने ऑनलाईन घेऊन गेला तर नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये फायदा होईल. मग त्याच्यावर आपण स्पॉन्सर स्पॉन्सर जे ॲडव्हर्टाईज असते, जे काही पर डे आपण थोडंफार पेमेंट इंस्टाग्राम फेसबुकला दिलं की त्याच्यामध्ये ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत ॲडव्हर्टाईज जाते आणि ती लोकं आपल्याकडे येऊन आज जे आपला बिझनेस आहे तो बिझनेस कुठेतरी करण्याचा प्रयत्न करतात. आणि त्याच्यामधून काय होतं की आपल्याकडे जे कस्टमर येतील ते आपल्याकडे कन्वर्ट होतील, त्याच्यामधून कुठे ना कुठेतरी आपल्याला त्याचा फायदा होतो मित्रांनो. तर असाच फायदा आपल्याला भविष्यामध्ये करून घ्यायचा असेल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत जायचं असेल आणि आपल्याला आपले कस्टमर वाढवायचे असेल जे ऑनलाईन डिजिटलच्या मार्फत, तर तुम्हाला हा एकमेव पर्याय आहे की ऑनलाईन digital marketing कोर्स. तर मित्रांनो, तुम्हाला हा कोर्स कुठे उपलब्ध भेटेल तर तो कोर्स आपल्याकडे शिकवला जातो ऑनलाईन पद्धतीने, गुगल मीटवरती शिकवला जातो. मग त्याच्यामध्ये ग्राफिक डिझायनिंग असतं, रील एडिटिंग असतं, इंस्टाग्राम Facebook marketing असतं, गुगल मार्केटिंग असतं, YouTube marketing असतं. खूप सारे पार्ट्स आहेत की ते आपल्याकडे वेगवेगळ्या कोर्सेसनुसार शिकवले जातात. जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने digital marketing course joining करायचं असेल तर तुम्ही नक्कीच आपल्याकडे कोर्स जॉईनिंग करा आणि आप जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला बिझनेस घेऊन जा आणि घर बसल्या पैसे कमवा. मित्रांनो, हे खूप चांगली आयडिया आहे की घर बसल्या आपण कसे पैसे कमवायचे हे ऑनलाईनच्या माध्यमातून खरंच आपण शिकलं पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही माझा नंबर जो आहे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तो नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि जर तुम्हाला काही ज्या काही ग्राफिक डिझायनिंगविषयी किंवा रील्स एडिटिंगविषयी काही अडचणी येत असेल तर मला कळवा, तुम्हाला नक्कीच त्याच्यावरती व्हिडिओ बनवून दाखवले जातील. तर मित्रांनो, चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.